नाशिकमध्ये आज मी दिंडोरी लोकसभेच्या प्रमुख पदाधिकाऱ्याची बैठकीला मी आलो आहे. नाशिकची जागा एकनाथ शिंदेजी अजितदादा बसून ठरवणार आहे. ही जागा त्यांनी दोघांनी बसून ठरवायची आहे, त्यामुळं हा निर्णय महायुतीमध्ये एकनाथ शिंदेजी घेतील. मला वाटतं आता भारतीय जनता पक्षाने आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी आग्रह सोडलेला आहे. एकनाथ शिंदेजी अजितदादाशी बोलून लवकर निर्णय करतील. निकम्मा मुख्यमंत्री असा उल्लेख इतिहासामध्ये, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये होणार आहे. उद्धव ठाकरेंच्या 2.5 वर्षाच्या काळात त्यांनी पेन बघितला नाही. 2.5 वर्षात 2च दिवस ते मंत्रालयात आले, 2.5 वर्षात 2च दिवस ते विधानमंडळात आले आणि महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेला उद्धव ठाकरेच्या 2.5 वर्षाच्या सरकारचा कुठलाही फायदा आला नाही. उलट महाराष्ट्र 10 वर्ष मागे आला. उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राचं फार मोठं नुकसान केलं आणि त्यामुळं या राज्याच्या प्रत्येक 14 कोटी जनतेमध्ये लायक विकास पुरुष देवेंद्रजी बद्दल असे नालायक लोक किती बोलले तर याला अर्थ नाही. हे आवर्जून सांगतो, कुठलाही नेता घरी नाही आहे. नाशिकची निवडणूक 5व्या टप्प्यात आहे. 19 मेला मतदान आहे, 20 मेला मतदान आहे. आज 1 तारीख यायची आहे, 20 दिवस बाकी आहे आणि 20 दिवस किती प्रचार करणार? त्यामुळे इतका दिवस प्रचार थोडी चालतं. कुठला प्रचार 10 दिवस 12 दिवस, जशा 13 मे संपतील, चौथा टप्पा 5वा टप्पा चालू होईल, तुम्हाला दिसेल खरी निवडणूक चालू झाली. विदर्भात भुजबळ साहेबांनी खूप प्रचार केला, दुसऱ्या टप्प्यातही प्रचार केला, तिसऱ्या टप्प्यामध्ये हा भाग जो आहे त्या भागात जास्तीत जास्त राष्ट्रवादीच लढत आहे. त्यामुळे मला वाटतं की ते त्या भागात गेले असतील, त्याबद्दल फार माहिती नाही. भुजबळ साहेब महायुतीमधले मोठे नेते आहेत, ते एका लोकसभेच्या जागेवर नाराज होणारे नेते नाही आहेत, ते अत्यंत जबाबदार नेते आहेत. त्यामुळं काही कार्यकर्त्यांच्या भावना असतात, प्रत्येकाच्या भावना असतात, त्या भावना काही दिवस साहजिक आहे की आपल्या नेत्याला लढवलं पाहिजे, लढलं पाहिजे. पण महायुतीत जेव्हा निर्णय होतात तेव्हा सर्वांनीच त्या ठिकाणी त्या निर्णयाचं अंमलबजावणी करायची गरज आहे आणि ते आम्ही करतोय. नाशिकच्या लोकसभेच्या जागा एकनाथ शिंदेजींना निर्णय घ्यायचा आहे. शेवटचे आता 2 दिवस राहिले, करतील. आज त्यांनी मुंबई केली आहे, नाशिकही करतील.